सांगली शिवोदय नगर येथे सालाबादप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला श्री दत्तात्रय जयंती उत्सव साजरा केला जातो. शनिवारी सायंकाळी सूर्यास्ताच्या मुहूर्तावर हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात साजरा करण्यात आला. या निमित्त सभा मंडपामध्ये विविध आकर्षक फुलांची व विविध झाडाची सजावट करण्यात आली होती. दत्तमूर्तीला अतिशय सुरेख असे गुलाब आणि शेवंत पुष्पाचे हार घालून सजावट करण्यात आली. तसेच दिवसभर भजनी मंडळाच्या कार्यक्रम व सायंकाळी श्रींच्या जन्मकाळ व महाप्रसाद तसेच गोरक्षक व गोपालक व उपस्थित मान्यवरांचा सत्कार परमपूज्य श्री सुरेश भांडकर महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या उत्सवानिमित्त जिल्हा व जिल्ह्याबाहेरून भाविकांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे नीटनेटके नियोजन गुरुमाऊली परिवार सदस्यांनी केले.
श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अखंड तन्नाम स्मरणीच राहो, अखंड तन्नाम स्मरणीच राहो, भ्रांती हरोने सद्बुद्धिदाता, भ्रांती हरोने सद्बुद्धिदाता, गाऊ भजो नित्य बालावधूता, गाऊ भजो नित्य बालावधूता. अद्वैत बोधा मृत चाकविले, अद्वैत बोधा मृत चाकविले, निजात्म ज्ञाने मजने वविले, निजात्म ज्ञाने मजने वविले, अन्यन्य भजने निज शांती दत्ता, अन्यन्य भजने निज.